नमस्कार, MASHAL news network. आज आपण दाभोसा धबधबा येथे आलो आहोत. तर अतिशय नयनरम्य वातावरणात आज आपण घेऊया श्री मधुकर भोये सरांची मुलाखत. सर, तुम्हाला या धबधब्याविषयी काय वाटतं?
जव्हार म्हटलं की मिनी माथेरान असा उल्लेख होतो, कारण जव्हार हे निसर्गाने नटलेलं आणि अतिशय जास्त पाऊस पडणारं एकमेव ठिकाण. त्याला चेरापुंजी असे म्हणतात. ह्या जव्हार दर्शनमध्ये खऱ्या अर्थाने एक फार मोठं अद्भुत असा नजारा पाहायला मिळतो, तो म्हणजे दाभोशाचा धबधबा. दाभोसा या गावात लागत असलेला हा धबधबा अतिशय निसर्गरम्य असतो आणि माझ्या माहितीप्रमाणे हा धबधबा जो आहे हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. खूप पर्यटक, लाखो प्रेक्षक इथे येत असतात. खऱ्या अर्थाने दाभोसाचा धबधबा हा ह्या गावांना, ह्या परिसराला मिळालेली एक संजीवनी आहे आणि ह्या धबधब्यासाठी जर भविष्यामध्ये पर्यटन क्षेत्र विकसित झालं तर खऱ्या अर्थाने इथल्या आदिवासींना रोजगार मिळेल. जे आदिवासी आहेत तेही दोन पैसे कमवतील, त्यांची आर्थिक सुबकता वाढेल आणि जे आदिवासींचं जे काही स्थलांतर असतं कामासाठी दाभाडा, भिवंडी, कल्याण या मोठ्या शहरामध्ये, ते थांबेल. त्यासाठी खऱ्या अर्थाने आमची अशी मागणी आहे, गावकऱ्यांची मागणी आहे की ह्या क्षेत्रामध्ये ह्या धबधब्यासाठी जर पर्यटन क्षेत्र विकसित झालं, त्याच्यामध्ये विविध योजना आणल्या तर खऱ्या अर्थाने त्या आदिवासींचा लाभ होईल. एवढंच बोलतो. MASHAL news network, Jawhar, Palghar.